माझी वसुंधरा पुरस्कार प्राप्त झांबरे ग्रामपंचायतीचा आदर्श घ्या. प्राध्यापक एडी कांबळे रभा माडखोलकर महाविद्यालयाच्या वतीने झांबरे येथे वृक्षारोपण. तालुक्याच्या पश्चिम टोकाला असलेल्या झांबरे गावाने सर्व क्षेत्रात आघाडी घेतल्याने त्यांना जिल्हास्तरीय माझी वसुंधरा पुरस्काराने गौरवले आहे. याचा चंदगड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतनी आदर्श घ्यावा असे आवाहन प्राध्यापक एडी कांबळे यांनी केले. ते चंदगड येथील रभा माडखोलकर महाविद्यालय व झांबरे ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच विष्णू गावडे होते. आपल्या भाषणात प्राध्यापक कांबळे पुढे म्हणाले की या गावातील महिलांनी स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने टाकलेले पाऊल आदर्शवत आहेत. एकजुटीमुळेच असे यश प्राप्त होते. कोणत्याही विकास कामामध्ये मतभेद व मनभेद न बाळगता एकत्र आल्यास निश्चितच प्रगती साधता येते असे सांगून त्यांनी महिला विषयक सुरक्षेच्या कायद्याची माहिती सांगून मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात सरपंच विष्णू गावडे म्हणाले की गावच्या एकजुटीमुळेच जिल्ह्यात माझी वसुंधराचे प्रथम क्रमांक मिळवता आला. या कामी पुरुषांबरोबरच स्त्रियांचेही अतिशय मोलाचे योगदान लाभले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदर्श गाव करण्याच्या दृष्टीने नियोजन सुरू असून यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. प्रास्ताविक एन एस मासाळ यांनी करून वृक्षारोपणाचे महत्त्व विशद केले. यावेळी महाविद्यालयाच्या वतीने झांबरे गावातील विविध मुख्य रस्त्याच्या बाजूला वेगवेगळ्या जातीची झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य एस डी गोरल, उद्योगपती लक्ष्मण गावडे, उपसरपंच रामकृष्ण गावडे व अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रकल्प अधिकारी प्राध्यापक व्ही के गावडे यांनी मानले. या कार्यक्रमाला ग्रामसेविकी अश्विनी कुंभार, उपसरपंच रामकृष्ण गावडे, पोलीस पाटील जानकू गावडे, तंटामुक्त अध्यक्ष लुमाजी गावडे, समृद्धी नाटेकर, भागीरथी गावडे, शिवाजी गावडे, सुभाष कांबळे, गणपत गावडे, गौरव गावडे यांच्यासह महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व झांबरे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.